स्नेह मेळावा संपन्न करीत आहोत. सभागृहात उपस्थित असलेल्या सर्वांचे मी शब्दसुमनाने स्वागत करते आणि अध्यक्षांना विनंती करते की प्रमुख पाहुणे आणि त्यांच्याबरोबर सर्वांनी प्रतिमा पूजनाला यावं. त्यामध्ये सुधीरजी जोशी, कोषाध्यक्ष काळेजी, सचिव मंदाकिनी जाधव, वाळिंबे सर, काटदरे सर यांना विनंती की त्यांनी प्रतिमा पूजन.
पुढील वर्षाच्या अध्यक्षा म्हणून आम्ही सर्वांनी एकमताने दाते मॅडमना निवडलेलं आहे. त्यांचा एक दाते मॅडम वरती या. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया.
संपर्क, संयोग, संस्कार, सेवा, समर्पण या पंचसूत्रीवर आधारित भारत विकास परिषदेच्या आज दायित्वग्रहण, नूतन सभासदांचा दायित्वग्रहण कार्यक्रम होत आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपले सर्वांचे स्वागत करते, धन्यवाद देते. तसेच आपले प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संदीप श्रोत्री यांना निमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या उपस्थितीबद्दल देखील मी त्यांना धन्यवाद देते. तसेच आज त्यांचा दायित्वग्रहण कार्यक्रमाच्या निमित्ताने ते सर्व सदस्यांना आपल्याला पुष्प देऊन त्यांचे स्वागत करतील आणि अभिनंदन करतील आणि त्यांचा विषय कास पठार पुष्पवैभव या विषयावर आपल्याला ते मार्गदर्शन करतील. विषय खूप छान आहे, खरं सगळ्याच्या आवडीचा आहे आणि सध्याच्या पर्यावरणाच्या दृष्टीनं आपण थोडंसं जागरूकतेनं तो ऐकलं तर आणखी चांगलं रुची येईल आपल्याला.
नाही, अशी एकही व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. त्यांचा जन्म वाईला 2 जून 1965 रोजी झाला. ते 10वी व 12वीला सातारा जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर उत्तीर्ण झाले. MS 1991मध्ये मिरज मेडिकल शासकीय कॉलेजमध्ये उत्तीर्ण झाले. लेप्रोस्कोपी व इंडोस्कोपी फेलोशिप सन 2012-13ला मिळवली. देवी चौकामध्ये सन 1992मध्ये दत्तकाशी हॉस्पिटल सुरू केले. सातारा सर्जिकल सोसायटी व हॉस्पिटल मालकांच्या असोसिएशनचे सचिवपद भूषवत आहेत. गत 10 वर्षापासून मेडिकल वेस्ट डिस्पोजेबल प्लांटमध्ये महत्त्वाची कामगिरी करत आहेत. हिमलकसा गडचिरोली येथे डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या प्रकल्पात बरेचसे शल्यचिकित्सेचे कार्यक्रम मोफत केले आहेत. या त्यांच्या अजून बऱ्याचशा वैद्यकीय सेवेबद्दल सांगण्यासाठी बराचसा कालावधी आवश्यकता आहे. तथापि वैद्यकीय सेवेखेरीज सामाजिक, साहित्यिक, पर्यावरण संवर्धन कार्यात देखील फार मोठा सहभाग आहे. त्यांनी रानवाटा निसर्ग आणि पर्यावरण संवर्धन मंडळाची स्थापना केली. पुष्प पठार कास ची जागतिक स्तरावर अंतर्भाव होण्यासाठी मोलाचा वाटा आहे. महाराष्ट्रातील बहुतेक गड किल्ल्यावर भटकंती केली आहे. सज्जनगड येथे दुर्ग साहित्य संमेलनाचे आयोजन केले. डोंगर पठारावरील वनस्पती आणि पक्षी यांच्या अभ्यासामध्ये त्यांचा विशेष रस आहे. हिमालयातील अनेक ट्रेकिंग मोहीममध्ये सक्रिय सहभाग घेतात. त्यांना 8 ते 10 पुरस्कार प्राप्त झाले आहेत. विज्ञानविषयक ललित साहित्यासाठी कासवाचे बेट या पुस्तकास वीर सावरकर पुरस्कार 2019मध्ये मिळाला. त्यांची 12 पुस्तके प्रकाशित झाली आहेत. वर्तमानपत्रे व मासिकातून 700पेक्षा जास्त लेख प्रसिद्ध झाले आहेत. असे हे चौफेर व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर श्रोत्री आपणास प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहेत आणि मी त्यांचा नातेवाईक आहे, हे माझे सौभाग्य आहे.
वा वा वा.
जय हिंद.
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर संदीपजी श्रोत्री, भारत विकास परिषदेचे आमचे सातारा शाखेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शलाक रेड्डी, शाखेच्या सचिव सौ मंदाकिनी जाधव, उपाध्यक्ष डॉक्टर सुधीर जोशी, भारत विकास परिषदेचे ज्येष्ठ सदस्य श्री अनिल तात्या काटदरे, व्यासपीठावरील कोषाध्यक्ष गोपाळरावजी काळे आणि आपण सर्व. ठीक आपल्या समोर व्यासपीठाच्या मागे जो बोर्ड लावलेला आहे भारत विकास परिषदेचा, त्यावर वर ठळक अक्षरात एक 5 आयाम लिहिलेले आहेत: संपर्क, सहयोग, संस्कार, सेवा आणि समर्पण. साधारणतः 1962चं युद्ध झालं भारत चीनचं आणि बऱ्यापैकी नामुष्कीने ते युद्ध आपल्याला सामोरं जायला लागलं. युद्ध घडून गेलं, पण त्यानंतरची जी दुर्दैवाची अवस्था होती की त्या युद्धात जायबंदी झालेले जे अनेक सैनिक होते त्यांना आपण पुरेसं वैद्यकीय मदत करण्याच्या स्थितीमध्ये त्यावेळेला आपली परिस्थिती नव्हती. आणि मग त्यावेळेला काही ज्येष्ठ नागरिकांच्या विचारातनं, मंथनातनं एक कल्पना आली की आपण या सैनिकांसाठी काहीतरी करूया. आणि मग त्यांना प्रथमतः सार्वजनिक सहभागातून, चिंतनातून आपण कृत्रिम हात किंवा पाय जशी ज्याची आवश्यकता असेल तसं तो देण्याचा प्रयत्न केला.
त्याचा आपण निर्मिती करून त्यांना पुरवठा करायला सुरुवात केली. त्याची सुरुवात झाली जयपूरला आणि म्हणून जे सिनियर सदस्य या ठिकाणी आहेत त्यांना माहीत असेल की आपण त्या काळामध्ये जयपूर फूट, जयपूर फूट हा शब्द फार प्रचलित होता. यथावकाश त्या कामाला खूप चांगलं स्वरूप आलं आणि आज तर सांगायला अत्यंत आनंद वाटतो की भारतातलं सगळ्यात मोठं केंद्र, डॉक्टर साहेब मला आवर्जून आपल्यासमोर ही बाब ठेवायला आनंद होईल की पुण्यामध्ये विकलांगता सहाय्य केंद्र नावानं आपण हे केंद्र चालवतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचं काम चालू आहे. गेल्या डिसेंबरमध्येच आपण काय एक उपक्रम केला ती यानंतर मी आपणासमोर ठेवेलच. तर संपर्क, सहयोग, संस्कार, सेवा या पद्धतीनं मग आपण जे हे काम सुरू केलेलं आहे हे वेगळ्या पद्धतीनं समाजापर्यंत नेता येईल काय या विचारातनं विचारमंथन सुरू झालं आणि 1963ला भारत विकास परिषद हे नाव घेऊन राष्ट्रीय विचारावर चालणारी ही संस्था स्थापन झाली. 1963च्या आजपर्यंत मागच्या वर्षीचा आपण सुवर्ण महोत्सव या संस्थेचा साजरा केला आणि मग फक्त वैद्यकीय मदतीपुरतंच अवलंबून न राहता इतर क्षेत्रामध्ये काय काय काम करता येईल ह्याचं चिंतन मनन करत असताना मग सगळ्यात टार्गेटेड जो आपला ग्रुप होता तो विद्यार्थ्यांचा, युवांचा, त्याच्यासाठी संस्कार, जे ज्येष्ठ आहेत, अपंग आहेत, गरजू आहेत त्यांच्यासाठी सेवा या आयामाखाली त्यांना जे आवश्यक असेल ती मदत आणि मग या सगळ्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या समाजातल्या घटकांनी यामध्ये सहभागी व्हावं यासाठी संपर्क आणि सहयोग. तर या पाच आयामावर आपण आपलं परमपूजनीय दैवत म्हणजे वंदनीय भारत माता आणि भारतातलं सर्वांना प्रेरणादायी असणारं व्यक्तिमत्व म्हणजे परमपूजनीय स्वामी विवेकानंद यांना आदर्श ठेवून आपण राष्ट्रीय विचाराने हे काम करत असतो. संस्थेबद्दलची जास्तीची माहिती आपल्याला हवी असेल तर संस्थेची BVP India नावाची एक वेबसाईट आहे, त्यावर सगळे कार्यक्रम, बाकीच्या सगळ्या आयामांची सविस्तर माहिती आपण बघू शकता. या दृष्टिकोनातनं मग प्रत्येक क्षेत्रामध्ये, पर्यावरणाचं क्षेत्र असेल, संस्काराचं, शाळांचं क्षेत्र असेल, या ठिकठिकाणी आपण जे कार्यक्रम केले, या वर्षामध्ये जे कार्यक्रम झालेत, आपण मला कल्पना आहे की आपण मुख्य कार्यक्रमाकडे जास्त बघण्यासाठी उत्सुक आहात, तरी थोडक्यात आढावा ठेवणं हे माझं कर्तव्य समजून यावर्षी झालेल्या फक्त कार्यक्रमांचा आढावा मी घेतो की आपण वर्षाची सुरुवात साधारणतः पावसाळा सुरू झाला की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये घेत असतो. त्यानंतर विद्यार्थ्यांना गुरुबद्दल आदर व्हावा, निर्माण व्हावा, गुरूंना विद्यार्थ्यांबद्दल आपुलकी प्रेम निर्माण व्हावं यासाठीचा एक संस्काराचा भाग म्हणून आपण गुरुवंदन छात्र अभिनंदन नावाचा पण कार्यक्रम विविध शाळांमधून घेत असतो. मुलींच्या आरोग्याकडे लक्ष पुरवलं जावं, त्याच्याबद्दलची जाणीव त्यांच्यामध्ये, त्यांच्या पालकामध्ये निर्माण व्हावी यासाठी नवरात्राच्या निमित्तानं आपण असाच एक प्रयोग शाळांमध्ये जाऊन कन्या पूजनाच्या निमित्तानं करत असतो. यावर्षी आपण लमान वस्तीच्या शाळेमध्ये मसवेचा तो कार्यक्रम घेतलेला आहे. आणि मगाशी मी जो उल्लेख केला की ज्यामध्ये आपण अतिशय उत्तुंग यश यावर्षी मिळवलं तो म्हणजे राष्ट्रीय अपलांगता सहाय्यता शिबिर. आतापर्यंत डॉक्टर साहेब मला सांगायला आनंद होईल की आतापर्यंत साधारणतः काम आपण करत जातो पण त्याची नोंद कुठेतरी व्हायला हवी आणि एका वेगवेगळ्या ठिकाणी नोंद झाली की त्या याला त्या बाबीला एक थोडं वेगळं महत्त्व प्राप्त होतं. आपल्या राष्ट्रीय विचाराच्या वाटचालीमध्ये आपण काय फार तशी अपेक्षा ठेवत नाही की आपल्याला पुरस्कार द्यावा, आपल्याला कोणी नावाजावं किंवा, पण सर्वसाधारणतः एक सर्वसामान्य समाजाच्या पातळीवर जर नोंद झाली तर आपोआपच त्या कामाला एक वेगळं वैशिष्ट्य प्राप्त होतं. आतापर्यंत जगातलं रेकॉर्ड आहे की एका वेळेच्या शिबिरामध्ये 753 लोकांना आपण कृत्रिम अवयव पुरवले. यावर्षी आपली मातृसंस्था त्यांचा आपण या स्वर्ण जयंती सुवर्ण महोत्सव मध्ये त्याचं हे वर्ष आहे. आपल्या भारत विकास परिषदेचं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. याचं निमित्त साधून एक प्रयत्न असा केला गेला होता आपल्या पश्चिम प्रांताच्या वतीनं की आपल्याला असं काहीतरी एक मोठं कार्य करता येईल काय, आणि एखादं एकानं म्हणजे 753 हा जर आतापर्यंतचा उच्चांक असेल तर आपण साधारण 755, 56, 800 पर्यंत जरी केलं तर या क्षेत्रामध्ये आपल्याला कुठेतरी असं नावाजण्यासारखं काम करता येईल का. सातारा ब्रँच ही पश्चिम प्रांताचाच एक भाग असल्यामुळं पश्चिम प्रांताच्या नियोजनानुसार ते शिबिर झालं पुण्याला, पण आपण सातारा शाखेने जेवढ्या दूरपर्यंत हा विचार नेता येईल वेगवेगळ्या ठिकाणी माहिती देऊन, पोस्टर्स लावून, लोकांना फोनवर कॉन्टॅक्ट करून, तुमच्या विभागामध्ये कोण गरजू असतील त्यांना सांगा, असं करून आपण त्या शिबिरामध्ये आपला जो खारीचा वाटा होता तो उचलला. आणि माझ्यापर्यंत लेटेस्ट आलेली माहिती अशी आहे की आपण जवळपास 1100 लोकांची नोंद झाली, तपासणी झाली आणि येत्या काही कालावधीमध्येच आपण त्यांना हे त्यांच्या गरजेनुसारचे हात किंवा पाय आपण त्यांना
एप्रिल एंड किंवा मे.
हां साधारणतः एप्रिल अखेर किंवा मे मध्ये ते पुढचं शिबिर आयोजित होईल, कारण ते दोन टप्प्यात घ्यायला लागतं. पहिल्या टप्प्यामध्ये येणाऱ्या लोकांचं वैद्यकीय तपासणी म्हणजे जे काय त्या क्षेत्रातले निष्णात डॉक्टर आपले आहेत ते तपासून त्यांना ते सुयोग्य होत असेल तर त्याच्या ॲक्च्युअल मेजरमेंट्स वगैरेची सगळी नोंद करतात. ते शिबिर आपलं डिसेंबरमध्ये झालं. त्याच्यामध्ये ज्यांना ते आपण देऊ शकतो अशा सगळ्या लोकांच्या नोंदी झाल्या. त्याप्रमाणे आपल्या पुण्याच्या केंद्रामध्ये त्याची निर्मिती चालू आहे आणि जेव्हा संपूर्ण लोकांची नोंदणीप्रमाणे निर्मिती होईल त्यावेळेला पुढचं त्यांना प्रत्येकांना बोलवून ते देण्याचा आणि त्यांना वापरण्याविषयी सूचना देण्याचं शिबिर होईल. ते साधारणतः एप्रिल अखेर किंवा मे मध्ये नियोजित आहे.
गिरीश.
यामध्ये आपण संस्काराचा भाग घेतला, सेवेचा घेतला, समर्पणाचा घेतला आणि मग हे सगळं सुरू कुठून होतं तर संपर्क आणि सहयोग. जोपर्यंत आपण लोकांशी संपर्क करणार नाही, त्यांच्यापर्यंत ह्या वस्तू ह्या बाबी घेऊन जाणार नाही, तोपर्यंत त्यांना ते माहीत होणार नाही. समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांपर्यंत जे ह्या गोष्टी जाणार नाही तोपर्यंत त्यांचाही सहयोग या बाबीमध्ये वाढणार नाही. त्यामुळे आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम वर्षातनं किमान एक, जमलं तर दोन असे घेत असतो. यातला यावर्षीचा एक कार्यक्रम आपण 5 मार्चला हॉटेल लेकव्ह्यूला घेतला आणि नुसता कार्यक्रमच होऊ नये, म्हणजे येणाऱ्या नवीन सदस्यांना पण त्याबद्दल माहिती व्हावी, आपल्याला पण त्याबद्दल नवीन काहीतरी जाणून घ्यायला मिळावं म्हणून आपण त्या 5 मार्चच्या कार्यक्रमाला डॉक्टर कात्रेंना आमंत्रित केलं होतं. आणि आपल्याला सर्वांना आठवत असेल की त्यांनी अतिशय सुंदर डिजिटल फोटोग्राफी आणि अगदी म्हणजे खगोलशास्त्रीय फोटोग्राफीपर्यंत सुंदर स्लाइड शो सहित आपल्याला माहिती दिली होती. त्यातला यावर्षीचा दुसरा किंवा मग मार्च अखेरला आपण वर्ष संपते असं गृहीत धरलं तर यावर्षीचा हा शेवटचा, एप्रिलपासून नवीन कार्यक्रमाचं नियोजन सुरू होईल. त्यातला हा दुसरा आपला नूतन सदस्यांचं स्वागत किंवा स्नेह मेळावा अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण आज या ठिकाणी घेतोय. आपण रक्तदान शिबिर आयोजित करतो, आपण नेत्र चिकित्सा शिबिर आयोजित करतो.
महिला.
जसं जसं आपल्याला नियोजन करता येईल, लोकांचा सहभाग मिळेल, सहयोग मिळेल आणि आपल्याला त्याविषयी <clears throat> तो कार्यक्रम घेऊन पुढे जाता येईल या पद्धतीचं नियोजन आपलं साधारण वर्षभर चालू असतं. तेव्हा आपल्या एकंदरीत कार्यक्रमाबद्दल एवढं थोडंसं आपल्या समोर ठेवून आपण माझं मन थांबवतो. धन्यवाद.
आपला अभ्यास आणि त्यासाठी घेतलेले कष्ट, आत्मीयता, खरंच सलाम तुमच्या कार्याला. जागतिक वारसा लाभलेले कास पठारचे पुष्पवैभव पाहून खरंच खूप आनंद झाला की जे मला बघायचं होतं ते निदान आत्ता बघितलं आणि नजर यावर्षी तरी मी नक्की जाईन असा संकल्प मनामध्ये झालेला आहे आणि आपण सगळ्यांनीच तो केलेला आहे. निसर्गाने किती भरभरून दिलं आहे आपल्याला, पण आपल्याला त्याची किंमत कळते, पण ते जतन करावं ही प्रवृत्ती मात्र कमी होतीये हे आपण पेपरमधून वरचेवर वाचत असतो. आपण सर्वांनी हा समृद्ध वारसा जपायलाच हवा असा दृढ संकल्प करूया. मार्गदर्शनासाठी कोषाध्यक्ष काळे यांना मी निमंत्रित करते.
नमस्कार. आजचे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर संदीप श्रोत्री, भारतीय विकास परिषद अध्यक्ष सलाजी रेड्डी, सचिव मंदाकिनी जाधव, भारतीय विकास परिषद सर्व पदाधिकारी व सदस्य आणि येथे जमलेले सर्व मान्यवर. आजवर आम्ही अनेक वेळा कास पठारावर गेलो, कित्येक वेळा फुले पाहिली. पूर्वी तर त्या फुलावर पहुडलो. हे साधारण आम्ही 30 ते 40 वर्षापूर्वीचं मी सांगतोय. परंतु कास फुलांचे पठार जसे जगाच्या नकाशावर आले तसे त्यांचे महत्त्व आणि कुतूहल वाढले. आज डॉक्टर श्रोत्री यांनी विस्तारपूर्वक चांगल्या तऱ्हेने फुलाबद्दल माहिती दिली. डॉक्टर श्रोत्री, आमचे विनंतीस मान देऊन आपण कार्यक्रमास आलात त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. तसेच इथे जमलेले भारत विकास परिषदेचे अध्यक्ष आणि सर्व जणांचे आम्ही आभारी आहोत. तसेच या कार्यक्रमास IMA hall दिल्याबद्दल IMA हॉलचे चेअरमन डॉक्टर जगताप यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो.